ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जोतिबा यात्रा नियोजनाच्या कामाचा आढावा बैठक. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील चैत्र पौर्णिमेची यात्रा 23 एप्रिल रोजी संपन्न होत आहे. या निमित्ताने यात्रा नियोजनाच्या कामाचा आढावा घेण्यासाठी ज्योतिबा डोंगर येथील ज्योतिबा पोलीस चौकीमध्ये पन्हाळा शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखाली यात्रा नियोजनाच्या कामाचा आढावा घेण्यासाठी बैठक घेण्यात आली. येत्या 10 एप्रिलला जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या उपस्थितीत यात्रा नियोजनाच्या कामाचा आढावा बैठक होणार असल्याची यावेळी सांगण्यात आली.
श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथील चैत्र पौर्णिमेची यात्रा दिनांक 23 एप्रिल रोजी होत आहे. यात्रेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश आदी राज्यातून 8 ते 9 लाखांहून अधिक भाविक डोंगरावर येतात. त्यासाठी यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी यात्रा काळात भाविक आणि ग्रामस्थांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर पन्हाळा शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांनी जिल्हा प्रशासनाच्या सर्व विभागातील विभाग प्रमुखांकडून कामाचा आढावा घेतला. लोकसभा निवडणूक आणि ज्योतिबा देवाची चैत्र यात्रा एकाच वेळी होत असल्याने त्याचे नियोजन योग्य पद्धतीनं करण्यासाठी लोकसभेची निवडणूक जाहीर झाली असली तरी ज्योतिबा चैत्र पौर्णिमेची यात्रेची तयारीसाठी कोणत्याही प्रकारे खंड पडू दिला जाणार नाही. त्या पद्धतीनं तयारी सुरू असल्याचे समीर शिंगटे यांनी सांगितलं. डोंगरावरील सोमवारपर्यंत सर्व अतिक्रमण काढावीत, नाही काढले तर प्रशासनाच्या वतीनं सर्व अतिक्रमण काढणार. पार्किंग सुविधा, भाविकांसाठी दर्शन सुविधा, स्वच्छता, सध्या उन्हाची तीव्रता अधिक भासत असून त्या पद्धतीनं पाण्याचं नियोजन करणे, भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या गोष्टी पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना बैठकीत समीर शिंगटे यांनी दिल्या. येत्या 10 एप्रिलला जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या उपस्थितीत यात्रा नियोजनाच्या कामाचा आढावा बैठक होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या आढावा बैठकीवेळी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, पन्हाळाच्या तहसीलदार माधवी शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, ज्योतिबा मंदिराचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले, वाहतूक पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे, कोडोली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नामदेव दांडगे, मनोज कदम, मंडल अधिकारी वासंती पाटील, तलाठी रमेश वळिवडेकर यांच्यासह जिल्हा प्रशासनातील सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.